माझी तुम्हाला चिंता पडावी असा काळजीतला मी आहे आणि पायापाशी राखावं असा निराधार मी आहे. आता ऐका, पुन्हा ऐका. अभंग किती चरणाचा? चार. एका चरणात कडवी राहू दे दोन मिनिटं, राहू दे, राहू दे. अरे कीर्तन संपायला वेळ आहे. पुढचा तर फळ तुम्हाला लक्ष द्यायचं अजून पुढं काय ते. ऐका, इकडे लक्ष द्या. भजनी मंडळ. अभंग किती चरणाचा? चार. एका चरणात शब्द कडवे किती, तुकडे किती? चार. अभंगात तुकाराम महाराजांच्या मागण्या किती? चार. देवाला दिलेली विशेषणे किती? चार. साकारलेल्या तुकोबरायाच्या भूमिका किती? चार. मग मला कीर्तन सोडायला वाजणार किती?
चार.
मी खरं बोलू, जर मी चार वाजेपर्यंत कीर्तन केलं तर नंतर मला न्यायला सुद्धा लागणार.
चार.
त्यामुळे ती काय काळजी नाही. मला फक्त सांगायचं ही भूमिका काय अभंगाची. ऐका. पण तुकाराम महाराज जे पहिल्या चरणाच्या पहिल्या तुकड्यात म्हणतात, देवा माझी ही विनंती आहे, माझे चित्त तुझे पाही राहे ऐसे करी काही. म्हणजे तुकाराम महाराज देवाला म्हणतात की माझं चित्त कुणाच्या पायावर पाहिजे? तुझ्या देवाच्या. आणि त्याच्यासाठी प्रयत्न कोणी करायचे? देव.